नमस्कार, शेतकरी हवामान अंदाज या यूट्यूब चॅनलमध्ये मी युवराज खाडे आपल्या सर्व शेतकऱ्यांचे सहर्ष स्वागत करीत आहे. तर शेतकरी मित्र, मे महिन्यातच एकदम जोरदार अशी पावसाला सुरुवात होण्याचा अंदाज या IMD model दाखवत आहे. आपण इथं पाहू शकता शेतकरी मित्र, मे महिन्यात अंदमान निकोबार तसेच केरळ या भागामध्ये चांगले जोरदार पावसाचे वातावरण मे महिन्यात तयार होणार आहे. आणि मे महिन्यातच अंदमान निकोबार आणि बंगालचा उपसागर यामध्ये खूप मोठे असे पावसाळी वातावरण तयार झालेले आहे. तसेच अरबी समुद्रात देखील खूप मोठे असे पावसाळी वातावरण तयार झाले आहे. त्यामुळं मे महिन्यातच मराठवाडा, विदर्भ या ठिकाणी एकदम खूप असं जोरदार पाऊस पडणार आहे. हा पाऊस जवळजवळ शेतकरी मित्रांनो 100 मिलीच्या आसपास, 70 ते 100 मिलीच्या आसपास हा पाऊस पडण्याचा अंदाज आहे. आणि सांगली, सातारा, कोल्हापूर या भागामध्ये थोडा कमी होण्याचा अंदाज आहे, म्हणजे हा पाऊस 50 मिलीच्या आसपास. परंतु मे महिन्यात, मे, जून, जुलै या तिन्ही महिन्यात खूप जोरदार पाऊस पडण्याचे संकेत IMD model देत आहे. कारण हे आपण इथं पाहू शकता या मॉडेलमध्ये कोकण तसेच मध्य महाराष्ट्र, मराठवाडा, विदर्भ या पूर्ण भागामध्ये खूप जोरदार असे पावसाचे वातावरण मे, जून, जुलै हे तिन्ही महिन्यात सध्या तरी पावसाचे वातावरण खूप जोरदार दाखवत आहे. आणि बाकी जिल्ह्यात पाहिलं असता पूर्ण जिल्ह्यात, पूर्ण महाराष्ट्रातच आणि पूर्ण देशात जवळजवळ अर्धा अर्धा देश हा मे महिन्यात पूर्ण पावसाने व्यापणार, पूर्णच देश हा पूर्ण पावसाने चांगल्यापैकी व्यापण्याचा अंदाज आहे. आणि अर्ध्या देशामध्ये कर्नाटक, तेलंगणा तसेच ओरिसा या राज्यामध्ये खूप जोरदार असे पाऊस जसे महाराष्ट्रात आहे त्याचप्रमाणे पाऊस त्या ठिकाणी देखील राहणार आहे. आणि गुजरात, राजस्थान या ठिकाणी मे महिन्यात पाऊस आहे, परंतु हा पाऊस 50 ते 60 मिली होण्याचा अंदाज आहे. परंतु महाराष्ट्रात मे महिन्यात पाऊस हा जवळपास 100 मिलीच्या आसपास पावसाचा अंदाज हे IMD model दाखवत आहे. या वर्षी 2025 या वर्षी 100% पाऊस हा 105 ते 110 मिली इतका पडणार आहे. म्हणजे 110 ते 105 यावर्षी इतका पाऊसमान आहे. म्हणजे पाऊस काळ हा अबाव नॉर्मल, म्हणजे 105 110 या दरम्यान 5% कमी जास्त होऊ शकते, पण या वर्षी 105% इतका पाऊस पडणार आहे. त्यामुळे पूर्ण देशामध्येच, पूर्ण महाराष्ट्रातच हा पाऊस राहणार आहे. सरासरी पाहिलं असता पूर्ण देशात या वर्षी पाऊस हा 105% 110 110 या प्रमाणात पडण्याचा अंदाज आहे. आणि हा पाऊस जवळजवळ महाराष्ट्रात तसे आणखीन दुसऱ्या काही राज्यामध्ये 105 इथे 110% म्हणजे बरोबर 105 टक्क्याच्या पुढे 110% असा पाऊस पडणार आहे. तर 110% म्हणजे एकदम जोरदार असा पाऊस हा, म्हणजे एकदम अतिवृष्टी मानल्यास हरकत नाही, असा पाऊस एकदम खूप पाऊस राहणार आहे. मराठवाडा, पुणे, नाशिक या भागामध्ये यावर्षी एक IMD model हे एकदम खूप जोरदार म्हणजे भरपूर पाऊस दाखवतो, 105च्या पुढेच पाऊस दाखवत आहे. आणि इतर राज्यामध्ये म्हणजे इतर विभागामध्ये विदर्भ साईडला 105 टक्क्याचे पाऊस दाखवत आहे, परंतु काही जिल्ह्यामध्ये 105 टक्क्यापेक्षाही जास्त पाऊस पडत आहे. तसेच मुंबई, कोकण या भागामध्ये बी काही ठिकाणी 105 तर काही ठिकाणी 110 या प्रमाणात काही जिल्ह्यात पाऊस पडण्याचा अंदाज आहे. तसेच तसे पाहिले असता शेतकरी मित्र, पण पूर्ण मराठवाडा ह्या वर्षी 105 टक्केपेक्षा जास्त पाऊस पडण्याचा अंदाज आहे. म्हणजे यावर्षी पाऊसमान हा एकदम भरपूर राहणार आहे, काळजी करण्याची आवश्यकता नाही असा हा IMD मॉडेलचा अंदाज आहे. आपण पाहू शकता हे यावर्षी the forest are best but both म्हणजे सरासरी पाऊस हा 2025ला 105 टक्केपेक्षा पाऊस हा जास्त राहणार आहे असं IMD मॉडेलने दाखवलेलं आहे. आणि काही ठिकाणी 104 103 असा पाऊस, 103% असा पाऊस पडण्याचा अंदाज आहे. परंतु यावर्षी देशात पूर्ण देशामध्ये पाऊस काळ हा भरपूर राहणार आहे. तसेच हा पाऊस ह्या वर्षी लवकरच सुरू होण्याचा अंदाज हे IMD model देखील दिलेला आहे. आणि ह्या वर्षी पाऊस काळ हा 105 टक्क्याच्या पुढे असल्यामुळे पूर्ण देशामध्ये तसेच मराठवाडा आणि मध्य महाराष्ट्र, पुणे, सातारा, सोलापूर, नाशिक या भागामध्ये 105 टक्केच्या पुढे पाऊस राहणार आहे. तरी शेतकऱ्यांनी हे अंदाजाची खूप काळजीने हवामान अंदाज लक्ष देण्याची गरज आहे, कारण यावर्षी पाऊस काळ जास्त जास्त असल्यामुळे आपण आपल्या नियोजनप्रमाणे शेतातील पिके घेणे खूप महत्त्वाचं आहे. तरी शेतकरी मित्र, अशी ताजी अपडेट पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब आणि लाईक करा. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय जवान, जय किसान.